नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, दुपार सत्र, 22 नोव्हेंबर 2025, वार शनिवार. आवक झालेली मित्रांनो 100 ते 125 साधनं बघू शकता. चला तर बघूया आजचे बाजार भाव. शिरसगाव कांदा मार्केट, दुपार सत्र. डागी कांदा आहे छोटा ते जी अरे. बघू शकता डागीची क्वालिटी. डागी किती झाली हो आपले का? किती गेले डागी? 246 रुपये, 246 रुपये. रिक्षामधला माल आहे, ॲव्हरेज माल. मालाची क्वालिटी बघू शकता, 45-60 प्लस आहे. दादा, किती गेले कांदे?
851.
851 रुपये, 851 रुपये. दादा, भाव काय गेले कांदे आपले? किती गेले? 250. किती? 250. मीडियम माल आहे, रिक्षा माल बघू शकता क्वालिटी, 250 रुपये. रिक्षा मधला माल, बिस्किट कलर, 45-55 प्लस आहे, बघू शकता. किती गेले?
455 रुपये.
455 रुपये, 455 रुपये. रिक्षामधला माल आहे, मीडियममध्ये बघू शकता. बिस्किट कलर आहे, गोल्टी मिक्स आहे. हे किती गेले आपले? घे काय भाव झाले?
400 रुपये.
हे किती गेले? 400 गेले. ठीक आहे. बिस्किट कलर आहे, रिक्षामधला माल, 45-65 प्लस आहे, बघू शकता. किती गेले आपले कांदे?
600.
600.
हॅलो.
600 रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे. हे आपले आहे ना? काय भाव झाले? हां, 300. बिस्किट कलर आहे, ट्रॅक्टर मधला बघू शकता, 300 रुपये, 45-60 प्लस. छोटा ते मधला माल मित्रांनो, ॲव्हरेज माल बघू शकता, 45-60 प्लस आहे. दादा, किती गेले कांदे आपले? 772 रुपये. ठीक आहे, 772 रुपये.
रिक्षामधला माल आहे, मीडियम गोल्डी मिक्स आहे, बघू शकता. आवरेज माल आहे. किती गेले तात्या? 401 रुपये. 401 रुपये. काय परिस्थिती आहे आज बाजारभाव? हा,
फार वाटोळे केलं कांद्यानं.
परवडतं का एवढ्या भावात?
काय परवडत नाही आता, काय करतो त्याला, काय परवडत
हा, मग आपली काय अपेक्षा होती?
नाही. काय 650 रुपये जायला पाहिजे.
600-700 रुपये जायला पाहिजे होते.
400 रुपयात काय पुरवायचं आता? भाडं जाईन 1000 रुपये, भरणारे लांबच राहिले.
बरोबर आहे.
दोन बाया तर रोजानीच होत्या, 600 रुपये रोजाने.
भरायला.
हा, एक जगी ठेवले ते निम्या साडे झोपून दिले ते फुकट.
हां, बरोबर आहे.
सरकारनं बार वाटोळे केली.
वाटोळ करून टाकलं.
भाजप पुढच्या आईला त्याला.
आजचे दिन आले ना आता. हा,
फार शेतकरी मारायला लागले फाशी.
400 किती म्हटले?
400.
401 रुपये.
ते पाहिलं कांदा 15,000 रुपये लावायचा भाव आहे कांदे.
खर्च किती आला याला पूर्ण?
याला काय लागेल?
हा,
एकरी 1.5 लाख रुपये खर्च आला कमी.
1.5 लाख रुपये तेवढे निघाले का खर्च?
कांदे झाले नाही नाही, कांदे झाले 50,000 60,000.
ए भाऊ, गाडी घेऊन पुढं.
1 लाखानं लॉस मध्ये, 1 लाखानं लॉस मध्ये.
401 रुपये. हा, 1 लाख रुपये लॉसमध्ये. मग आता तुम्ही नेमकं म्हणजे काय सांगाल बा तुम्ही सरकारला कांदा बाजार भावाविषयी?
काय सरकार काय करीत नाही.
काहीच नाही करीत. बरोबर आहे. मित्रांनो बघू शकता 401 रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची.
614 रुपये.
614 रुपये. छोटा हत्तीमधला माल आहे, सॉरी पिकअप मधला माल आहे. बघू शकता क्वालिटी. बिस्किट कलर आहे, 45-60 मध्ये प्लस. 614 का? ठीक आहे, 614 रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे, कलर मध्ये बघू शकता 45-60 प्लस आहे. किती गेले काका हे? किती गेले?
1000 रुपये.
1000 रुपये. 1000 रुपये गेले मित्रांनो, बघू शकता. कुठला कांदा कुठला आहे? चिळवणीचेच आहे का? नाव काय आणलंय?
नानासाहेब गायचे
गायके पाटील आहे. बियाणं कोणतं होतं?
बियाणं घरगुती.
घरगुतीचे. अजून किती राहील माल?
आणि 4-5 ट्रॅक्टर.
4-5 टेलर शिल्लक आहे. भावपट्टी द्या ना.
ड्रायव्हर.
त्यांच्याकडे आहे का? ड्रायव्हरकडे. ठीक आहे. 1000 रुपये.
700 रुपये.
ट्रॅक्टरमधला माल आहे मित्रांनो, ॲव्हरेज माल बघू शकता. 700 रुपये गेलेला आहे, मीडियम साईज, 700 रुपये.
छोटा ते मधला माल आहे, मीडियम साईज बघू शकता. गोल्टे मिक्स आहे. किती गेले दादा हे? का भाव का गेले?
786.
786 रुपये, 786 रुपये. कलरमध्ये छोटा ते मधला माल, मीडियम साईज आहे, गोल्टी मिक्स बघू शकता. हे का भाव झाले दादा? 600 रुपये, 600 रुपये. कलरमध्ये मित्रांनो 45-60 प्लस आहे, बघू शकता. छोटा ते मधला माल आहे. दादा, भाव का गेले कांदे आपले?
751 रुपये गेले.
751 रुपये गेले. ठीक आहे, 751 रुपये. कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. 45-55 प्लस रिक्षा मारला माल आहे. भावपट्टी जाणार काय भाव झाले? भाव काय गेले? हजार की हजार किती? 1000 गेले का? ठीक आहे, 1000 रुपये. रिक्षामधला माल आहे मित्रांनो, गोल्टी मिक्स आहे, मीडियम साईज बघू शकता. किती गेले दादा हे? 600, 600 रुपये. छोटा ते मधला माल मित्रांनो, कलरमध्ये 45-60 प्लस आहे, बघू शकता. काय भाव झाली?
ठीक आहे, 776.
776 रुपये, 776 रुपये.
काय तगडे गेलं, फुकट भाव गेले सगळे.
काय अपेक्षा होती आपल्याला?
अर्धी मागच्या वेळ बरी गेली, तेच गेला पाहिजे होती ना.
किती गेले मागच्या वेळेस?
1100 रुपये.
कुठे गेले ते?
इथं आणले.
इथंच आणले होते का?
आज नाही ठोकली ना.
बघू शकता, 776. ठीक. रिक्षा मालला माल आहे, ॲव्हरेज माल बघू शकता. 45-60 प्लस आहे. किती झाली? 800 रुपये, 800 रुपये गेले मित्रांनो, बघू शकता, 800 रुपये.